राजर्षी छत्रपती shahu_maharaj यांच्या जयंतीनिमित्त dhule जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आलं अभिवादन. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी dhule जिल्ह्यात 26 जून रोजी शांततेत पार पडलं मतदान. खासदार do.shobha_bachhav, आमदार kunal_patil यांनी दिल्लीत घेतली नामदार nitin_gadkariंची भेट, विकास कामांबाबत सकारात्मक चर्चा. सायलेन्सरमध्ये बदल करून कर्णकर्कश आवाज करीत सुसाट धावणाऱ्या बुलेट्स वाहनांवर वाहतूक शाखेची धडक कारवाई. बाळापूर उपनगरात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. आणि ताहराबाद येथील मोसम नदीवरील पूल बंद केल्यामुळे pimpalner परिसरातील प्रवाशांचं नाशिक जाण्यासाठी प्रचंड हाल. राजर्षी छत्रपती shahu_maharaj यांच्या जयंतीनिमित्त बुधवार दिनांक 26 जून रोजी सकाळी dhule जिल्हाधिकारी कार्यालयात अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांनी राजर्षी छत्रपती shahu_maharaj यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन केलं. यावेळी सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी अर्चना भगत तसेच महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी देखील राजर्षी छत्रपती shahu_maharaj यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
महाराष्ट्र विधान परिषदेच्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी dhule जिल्ह्यात बुधवार दिनांक 26 जून रोजी मतदान प्रक्रिया किरकोळ अपवाद वगळता शांततेत पार पडली. मतदानासाठी dhule जिल्ह्यातील शिक्षकवृंद मोठ्या उत्साहानं घराबाहेर पडलेले दिसून आले. या निवडणुकीत एकूण 21 उमेदवार असून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार किशोर दराडे, शिवसेना ठाकरे गटाचे ॲडव्होकेट संदीप गुळवे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ॲडव्होकेट महेंद्र भावसार, भाजपाची संबंध अपक्ष विवेक कोल्हे या चार चौघांमध्येच मुख्य लढत होत आहे. दरम्यान बुधवारी सकाळी 7 वाजेपासून dhule शहर आणि जिल्ह्यात मतदानाला सुरुवात शांततेत झाली. dhule जिल्ह्यात शिरपूर तालुक्यात 3, शिंदखेडा तालुक्यात 2, साक्री तालुक्यात 2 तर dhule तालुक्यात 5 अशा एकूण 12 मतदान केंद्रांवर मतदान घेण्यात आलं. dhule शहरातील देवपुरात असलेल्या श्री तुता खलाने महाजन हायस्कूल व कैलासवासी बापूसाहेब गदमाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय येथील मतदान केंद्रावरही मतदान प्रक्रिया पार पडली. dhule जिल्ह्यात 8159 शिक्षक मतदार असून त्यात 6203 पुरुष तर 1956 महिला शिक्षक मतदार आहेत. मतदान केंद्रांवर मतदानाच्या दिवशी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
dhule येथील महाजन हायस्कूल येथील मतदान केंद्रावर उत्साहात मतदान झालं. या ठिकाणी शिवसेनेचे विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट महेंद्र भावसार, उबाठाचे ॲडव्होकेट संदीप गुळवे, अपक्ष विवेक कोल्हे यांच्या समर्थकांचे बूथ लागले होते. शिक्षक मतदारांना मतदानासाठी आवाहन आणि सहकार्यही या ठिकाणी होताना दिसून आलं. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे, सतीश महाले, महानगर प्रमुख संजय वाल्हे, संजय गुजराती, कुणाल दराडे, अजय पाटील, शेखर बडगुजर, नितीन चौधरी, स्वामी कुटे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कैलास चौधरी, सारांश भावसार, महेंद्र शिरसाट, अजय पवार, गोपाल माळी, shivsena_ubathaचे सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, महेश मिस्त्री, किरण जोंधळे, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, धीरज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस sharad_pawar गटाचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, जोसेफ मलबारी, कैलास मराठे, कपिल लिंगायत, भरत मोरे, महादू गवळी, मच्छिंद्र निकम, केशव माळी, आनंद जावळेकर, काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस युवराज करंकाळ, महानगर अध्यक्षा बानुबाई शिरसाट आदी उपस्थित होते.
बोला बोला.
नमस्कार, मी सिद्धांत किशोर दराडे, आमदार दराडे साहेबांचा मुलगा. गेल्या 5 वर्षापासून आमदार दराडे साहेबांनी सातत्याने शिक्षकांसाठी काम केलं आहे आणि आज शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आहे. त्या निवडणुकीला मला 100% त्या ठिकाणी विश्वास आहे की साहेबांनी जे 5 वर्षात काम केलं आहे त्या 5 वर्षाची कामाची पावती त्या ठिकाणी आमदार दराडे साहेबांना भेटणार आहे आणि नक्कीच माझा शिक्षक त्या ठिकाणी साहेबांनाच एक नंबरची पसंती देऊन परत एकदा विधान परिषद पाठवणार आहे. मी आपल्या माध्यमातून परत एकदा हात जोडून सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती करतो की आजच्या दिवसात सर्वात जास्तीत जास्त किशोर भिकाजी दराडे साहेबांना प्रथम पसंतीचे एक मत देऊन परत एकदा विधान परिषदेवर पाठवा. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule ग्रामीणचे आमदार तथा काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष kunal_patil व dhule loksabha मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार do.shobha_bachhav यांनी dhule तालुक्यात सुरू असलेल्या महामार्गांच्या कामांच्या ठिकाणी अंडरपास, उड्डाणपूल आणि रस्ते विकास कामे मार्गी लावावेत यासाठी दिल्लीत केंद्रीय रस्ते विकास मंत्री nitin_gadkari यांची भेट घेऊन चर्चा केली. नामदार nitin_gadkari यांनी या चर्चेला सकारात्मक प्रतिसाद देत NHAIच्या अधिकाऱ्यांना आमदार kunal_patil व डॉक्टर शोभा बच्छाव यांनी सुचविलेली कामे ताबडतोब करावी असे आदेश दिले. त्यामुळे अंडरपाससह उड्डाणपुलांची कामे लवकरच मार्गी लागतील याबद्दल खासदार डॉक्टर बच्छाव आणि आमदार kunal_patil यांनी नामदार नितीन गडकरींचे आभार मानले. dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव आणि dhule ग्रामीणचे आमदार kunal_patil यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नामदार nitin_gadkari यांची मंगळवार दिनांक 25 जून रोजी दिल्लीत भेट घेतली. यावेळी आमदार kunal_patil यांच्याकडे dhule तालुक्यातील महामार्गावरील विविध गावातील ग्रामस्थांनी रस्त्यांबाबत समस्या सोडविण्याची मागणी केली होती. त्यानुसार आमदार kunal_patil यांनी नामदार nitin_gadkari यांच्याशी चर्चा करताना सांगितलं की dhule तालुक्याअंतर्गत असलेल्या महामार्गांची कामे सुरू आहेत. या महामार्गांवरील गावातील शेतकरी, ग्रामस्थ आणि वाहनधारकांच्या सोयीसाठी अनेक ठिकाणी अंडरपास, उड्डाणपूल, सर्व्हिस रोड इत्यादी आवश्यक असलेल्या कामांचा समावेश नसल्यानं मोठी गैरसोय होत आहे. अनेक वेळा अपघातांमुळे प्राणहानीही झाली आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी या संदर्भात विविध कामांची मागणी केली आहे. यावेळी झालेल्या चर्चेप्रसंगी तेथूनच नामदार nitin_gadkari यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे नागपूर विभागीय अधिकारी राकेश सिंग यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून तात्काळ सूचना केल्या. जळगाव dhule प्रकल्प संचालकांशी चर्चा करून आमदार खासदारांनी सुचविलेली कामे त्वरित मार्गी लावण्याच्या सूचना देण्यात यावा, असे आदेश नामदार गडकरी यांनी राकेश सिंग यांना दिले. दरम्यान नामदार nitin_gadkari यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली असून त्यांनी आमचे विविध विषय समजून घेत रस्ते विकासाची कामे मार्गी लावण्याचे आदेश आपल्या विभागाला दिल्याचे समाधान वाटले. त्यामुळे खासदार do.shobha_bachhav आणि आमदार kunal_patil यांनी नामदार nitin_gadkari यांचे आभार मानले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहर वाहतूक शाखेचे API Bhushan कोते यांनी बुधवार दिनांक 26 जून रोजी बुलेट वाहनांच्या सायलेन्सरमध्ये बदल करीत कर्णकर्कश आवाज करीत सुसाट वेगाने धावणाऱ्या बुलेट्स पकडून त्यांचे सायलेन्सर काढून घेत कारवाई केली. या कारवाईत 35,000चा दंडही वसूल करण्यात आला. शहर वाहतूक शाखेने केलेल्या या कारवाईमुळे सर्वसामान्य जनतेतून समाधान व्यक्त केलं जात असून कारवाई सुरूच राहणार असल्याची माहिती वाहतूक शाखेचे API Bhushan कोते यांनी दिली. dhule शहरातील काही बुलेट वाहनधारक हे बुलेटच्या बनावटीमध्ये फेरफार करून कर्णकर्षक आवाज करणारे सायलेन्सर बसवितात. अशी वाहने रस्त्यावरून धावताना ध्वनी प्रदूषण तर होतेच, त्याचबरोबर जनतेलाही त्रास होतो. मोठा आवाज करणाऱ्या बुलेट वेगाने रस्त्यांवरून जात असताना लहान मुले, वृद्ध अक्षरशः दचकतात. त्या अनुषंगाने बुधवारी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत dhule शहरातील विविध भागांमध्ये वाहतूक शाखेने विशेष मोहीम राबविली. dhule शहराच्या देवपूर भागातील जय हिंद ज्युनियर कॉलेज, दत्तमंदिर चौक, महाजन हायस्कूल, संतोषी माता मंदिर चौक, बाराफत्तर मामलेदार कचेरी चौक या वर्दळीच्या ठिकाणी राबविलेल्या मोहिमेत 35 बुलेट स्वारांवर कारवाई करण्यात आली. त्यांच्या वाहनांना कर्णकर्षक आवाज करणारे सायलेन्सर बसविलेले आढळून आले. हे सायलेन्सर काढून घेत मोटार वाहन कायदा कलम 198 प्रमाणे ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत 35,000 रुपयांचा दंडही या बुलेट स्वारांना ठोठावण्यात आला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली API Bhushan कोते आणि वाहतूक शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. यापुढे देखील ही कारवाई सुरूच राहणार असल्याने शहरातील बुलेट वाहनधारकांनी वाहतूक नियमांचं पालन करावं, वाहनांमधील सायलेन्सरमध्ये अनावश्यक बदल करू नये असं आवाहनही API Bhushan कोते यांनी केलं आहे.
नमस्कार, मी API Bhushan कोते, शहर वाहतूक शाखा dhule.
गेल्या काही दिवसांपासून नागरिकांकडनं dhule शहरातील तक्रारी प्राप्त होत होत्या. विशेषतः ज्या बुलेट आहेत, कर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवलेले बुलेट, त्यांच्याविरुद्ध अनेक नागरिकांकडनं तक्रारी प्राप्त होत्या. त्या अनुषंगाने आम्ही नेहमी कारवाई करत असतो, परंतु ती पुरेशी होत नसल्याने आज आम्ही आमचा पूर्ण जो फोकस आहे त्या कारवाईवर केला आणि शहरातील विविध चौकात, जैन सिनियर कॉलेज असेल, बारा पत्थर, कराची चौक अशा मोठमोठ्या चौकांमध्ये, मुख्य चौकांमध्ये आमच्या अंमलदारांमार्फत मोहीम राबवली आणि अशा सर्व बुलेट धारकांवर आम्ही आज कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एकूण 35 बुलेट या आम्ही शहर वाहतूक शाखा येथे जमा केल्या आहेत आणि सदरचे जे बुलेट आहेत त्यांचे सायलेन्सर देखील आम्ही काढून घेतलेले आहेत. त्यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट कलम 198 नुसार कारवाई केलेली आणि त्यात त्यांना 1000 रुपये दंड देखील केलेला आहे. ही कारवाई यापुढे आम्ही अशी सतत चालू ठेवणार आहोत आणि मागील वर्षी ज्याप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणात सायलेन्सर बुलडोजरच्या खाली क्रश केले होते, त्याचप्रमाणे यावर्षी देखील वर्ष अखेर जी काही सायलेन्सर जमा होतील ती सर्व स्क्रॅप केली जाणार आहेत. या ठिकाणी मी आव्हान करू इच्छितो सर्व वाहनधारकांना की आपण ज्या बुलेट घेतो त्यांना कर्कश आवाजाचे सायलेन्सर आपण बसवू नये, जेणेकरून शहरातील जे वयोवृद्ध नागरिक आहेत, जसे लहान बालकं असतात, त्यांना त्यामुळे त्रास होणार नाही आणि आपल्याला देखील कारवाईला सामोरं जावं लागणार नाही. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
शाळेतील मस्ती, एकत्रितपणे केलेला अभ्यास, शिक्षकांचा विद्यार्थ्यांवरील वचक, शाळेतील क्रीडा स्पर्धा, शिक्षकांनी दिलेली शिक्षा, स्नेहसंमेलन आणि त्यातील सांस्कृतिक कार्यक्रमांची धूम अशा विविध विषयांवर माजी विद्यार्थ्यांनी गप्पा करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. या गप्पांच्या ओघात सर्वजण आपण इतके मोठे झालो हे विसरून गेले होते. निमित्त होतं फागणे गावातील CS Bafna महाविद्यालयातील माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्याचं. 1993च्या दहावीतील वर्गातील माजी विद्यार्थी जवळपास 30 वर्षांनंतर आपल्या मुलांचा गुणवंत सत्कार सोहळा कार्यक्रमानिमित्त एकत्र आले. सर्व माजी विद्यार्थी एकत्र आल्यावर सर्वांनी आपला परिचय दिल्यावर त्यावेळच्या काही गमतीदार आणि काही चांगल्या आठवणींना उजाळा देण्यात आला. दहावीतील 1993च्या माजी विद्यार्थ्यांच्या मुलांचा गुणवंत मुलांचा सत्कार मेळावा आयोजित करण्यात आला होता. सोहळ्यात आपल्या गुणवंत मुलांचा सत्कार करीत पुढील शिक्षणासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. या विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात चांगल्या गुणांनी यश संपादन केल्यानं त्यांचा पारितोषिक आणि गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच गावातील CS Bafna या शाळेत शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी आज राजकारण, उद्योग, शिक्षण, सांस्कृतिक, सामाजिक इत्यादी क्षेत्रात काम करीत असून त्यांनी आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटविला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करीत असताना जीवनात यश मिळवलं असलं तरी त्यामागे शाळेचे आणि आईवडिलांचे संस्कार आहेत, अशी भावना माजी विद्यार्थी आणि पालकांनी व्यक्त केली. dhule तालुक्यातील बाळापूर गावातील हॉटेल न्यू रेशमाई या ठिकाणी हा कार्यक्रम शानदारपणे पार पडला. यावेळी केशव लोंढे, दत्तू पाटील, राजेंद्र कसबे, विलास मराठे, संजय गुरव, दिनकर मिस्त्री, किशोर वाणी, सुखदेव पाटील, दिलीप पाटील, गुलाब पाटील, कैलास सोनवणे यांच्यासह महिला आणि गुणवंत विद्यार्थी उपस्थित होते.
इथे उपस्थित असलेले सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला हे जे काही यश मिळालं ह्या परीक्षेमध्ये त्याच्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देईल आणि तुमचं मनापासून खूप कौतुक करेल की तुम्ही एवढं छान यश मिळवले त्याच्याबद्दल. हा जो कौतुक सोहळा आपण इथं ठेवलेला आहे हा खूप गौरवास्पद आहे. आणि मला आधी असं वाटलं की म्हणजे मुलीच आहेत बुवा खूप, पण मुलंही तेवढेच आहेत बरं का, त्यामुळेच म्हणजे अभिनंदन आणि कौतुक. कारण नेहमी असं म्हटलं जातं की मुली खूप हुशार आहेत अभ्यासात आणि खूप पुढे असतात, पण मला इथं त्यांची संख्या बरोबरीनं दिसते आहे, त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा मनापासून कौतुक करते.
तर हे विचार, हे जे आपण म्हणतो त्या पिढीतनं आपण गेलोय, पण ही पिढी निश्चितच त्याचं एक्सेप्ट करेल आणि त्यानुसार या विद्यार्थ्यांनी, या मुलांनी एक आदर्श व्यक्तिमत्व कसं घडता येईल आणि घडवता येईल यासाठी तुम्ही जे दोन शब्द सांगितले ते निश्चितच हे विद्यार्थी अवलोकन करतील. कारण मी पालक म्हणून एक ग्वाही देतो, मी फक्त तुमचे मोजून 4 ते 5 मिनिटं घेणार आहे. आत्ताच ताईंनी जे मनोगत तुमच्या समोर व्यक्त केलं, बघा आज विज्ञान युग आहे. या विज्ञान युगामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला, मुला मुलीला वाटतं, आणि कोणत्या वयोगटात वाटतं की वय वर्ष 13-14 पासून तर वय वर्ष 18-19 पर्यंत हा जो कालावधी असतो, या कालावधीत प्रत्येक मुला मुलीला वाटतं की मी काहीतरी वेगळं करून दाखवणार, मला काहीतरी वेगळं करायचंय. म्हणजे जी हिंमत त्यांच्यामध्ये असते, आपण त्या तुमच्या भाषेत त्याला डेअरिंग म्हणतात. काय डेअरिंग करतो भाऊ, आपले मित्र म्हणतात. पण ही जी डेअरिंग आहे, ही जी हिंमत आहे, ही हिंमत जर तुम्हाला अजून प्रबळ करायची असेल तर त्याच्यासाठी सर्वात महत्वाचं मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या आई वडिलांना आदर्श माना, त्यांचं आदर्श डोळ्यासमोर ठेवा. कारण कुठलेही आई वडील असतील तर आपल्या मुलाच्या हितासाठी अहोरात्र ते झटतात.
अहोरात्र प्रयत्न करत असतात की जेणेकरून माझा मुलगा आणि माझी मुलगी यांचं हित साधून स्वतःच्या पायावर उभं राहून ते त्यांचा विकास कसा साधतील, स्वतःच्या पायावर उभं राहून त्यांची प्रगती कशी होईल आणि स्वतःच्या पायावर उभं राहून एक या देशाचा, जसं ताई म्हटल्या की तुम्ही आई वडिलांना तर सांभाळणारच आहेत, तो विषयच नाही, पण पुढे तुम्ही या देशाचे भावी नागरिक होणार आहात आणि भावी नागरिक होणार एक आदर्श नागरिक बनला पाहिजे. हे संस्कार फक्त तुम्हाला कुटुंबातूनच मिळतील. आणि म्हणून सर्वप्रथम आपले आदर्श कोण कोण ठेवायचे मित्रांनो? आपले आदर्श कोण असले पाहिजे? अरे आवाज नाही येते ना? हा, शाबास. आणि आई वडील त्यावेळेस तुमच्याशी हितगुज करतात, त्यावेळेस असं वाटतं आपल्याला, अरे काय यार यांचं नेहमीच तेच ते, एकदा सांगितलं गेलं, चार वेळा सांगितलं गेलं. पण मित्रांनो, एकदा आणि पुन्हा रिपीट रिपीट करून सांगण्यामागचा त्यांचा उद्देश फक्त एवढाच असतो की तुम्ही स्वावलंबी बनलं पाहिजे. माझा मुलगा, माझी मुलगी स्वावलंबी जर बनत असेल तर त्यावेळेस प्रत्येक पालक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात.
आज या ठिकाणी फागणे या गावात आम्ही सर्व वर्गमित्र 1993ची बॅच आमची. आज या ठिकाणी आम्ही आमचे जे मित्र आहेत सर्व मित्र मिळून आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा आम्ही आज या ठिकाणी सत्कार केलेला आहे. 10वी, 12वी, CET, NEET परीक्षा जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचा आम्ही त्यांना एक बक्षीस देऊन आम्ही त्यांचा सत्कार केलेला आहे. तरी या ठिकाणी सर्व उपस्थित माझे मित्र वगैरे मी यांचा सर्वांचा या ठिकाणी आभार आहे. 1993 बॅच.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
pimpalner हे साक्री तालुक्यातील अतिशय महत्त्वाचं व्यापारी केंद्र असून पिंपळनेरच्या आजूबाजूच्या 100 खेड्यांचा संपर्क या गावाशी आहे. नाशिक येथे जाण्यासाठी पिंपळनेरपासून तर पश्चिम पट्ट्यातील लोकांचे नाशिक, पुणे, mumbai कडे नातेवाईक नोकरीनिमित्त गेले असल्यामुळे pimpalner बसस्थानक हे खास करून नाशिक, पुणे, mumbai येथे प्रवाशांनी गजबजलेलं असतं. परंतु सटाणा pimpalner हा महामार्ग 752 GMSRTC ने काँक्रिटीकरणासाठी खाजगी ठेकेदाराला दिला आहे. सन 2019पासून हे काम रखडलेलं असून यातील काही कॉन्ट्रॅक्टर काम अर्धवट सोडून तसेच रस्ता खोदून पळून गेले आहेत. शेलबारी घाट व pimpalner शहरातून जाणारा रस्ता अतिशय खराब आणि खड्डेमय आहे. याविषयी अनेकदा आंदोलने, मोर्चे, मीडियातून या संदर्भात आवाज उठविला गेला, परंतु आजपर्यंत यावर कुठलीही कार्यवाही झालेली नाही. त्यात भरीस भर म्हणून ताहाराबाद येथील मोसम नदीवरील पूल अतिशय जुना झाला असून त्याची दुरुस्ती होणं गरजेचं होतं किंवा त्याला समांतर पूल करणं हे देखील खूप गरजेचं होतं. परंतु प्रशासनाने त्याकडे लक्ष न देता अचानकपणे पुलाच्या दोन्ही बाजूला कठडे लावून जड वाहतुकीसाठी हा मार्ग बंद केला.
बाजूच्या अंतापूर गावाकडून वाहतूक वळविण्यात आली, परंतु अंतापूर ग्रामस्थांनी याला विरोध केला. परिणामी pimpalner वरून नाशिककडे जाणाऱ्या गाड्या ह्या कासारे नामपूर मार्गे वळविण्यात आल्या. त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत असून ताहराबादपर्यंत खाजगी रिक्षा व कालीपिली गाडींचा आधार घ्यावा लागत आहे. त्यामुळे संबंधित प्रवाशांना आर्थिक तसेच शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. जर या पुलाचं काम लवकर झालं नाही आणि नाशिक येथे जाणारी वाहतूक सुरळीत झाली नाही तर pimpalner परिसरातील नागरिकांच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल.
आमच्या गाड्या सध्या साक्रीहून नंदुरबार, साक्री, नामपूर रूट दिलेलं आहे अधिकाऱ्यांनी वरून, त्यासाठी त्या गाड्या वाया नामपूर मार्गे चालत आहेत. आम्ही साक्री आगाराला कळवलेलं आहे, त्यांनी त्या आम्हाला शटल सेवा साक्री pimpalner चालू केलेलं आहे. आपले परवाची इथून तर साक्रीपर्यंत जा ये जा करतात. काही नवापूर डेपोच्या गाड्या एका तासात एक चालू आहे. नवापूर पुन्हा नवापूर नाशिक चालू आहे, त्यासाठी त्या गाडीत ते प्रवास करून घेतात.
असं आहे. आपलं नाव काय?
पोपट बाळू ठाकरे.
मी महाराष्ट्रासाठी प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे, pimpalner.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.